बीड जिल्ह्यातील मारहाणीचे अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहेत. त्यामुळे मोठी खळबळ निर्माण झाली असून बीडचा बिहार करण्यात कुणाकुणाचा हातभार आहे ते आता स्पष्ट होऊ लागलंय. santosh deshmukh हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच dhananjay deshmukh यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा त्यांचा साडू दादासाहेब खिंडकर एका जुन्या व्हायरल व्हिडिओमुळे चांगलाच अडचणीत आलाय. अमानुष मारहाणीचा हा व्हिडिओ बारा मार्चला समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाल्यानंतर खिंडकरच्या गुंडगिरीचा दुसरा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात खिंडकरची टोळी ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखाच्या घरावर हल्ला करताना दिसते. या संदर्भात स्वतः जिल्हा प्रमुख Parmeshwar Satpute आता समोर आले असून त्यांनी दोन्ही व्हायरल व्हिडिओ मागील सत्य सांगितले. सोबतच दादासाहेब खिंडकरवर अनेक धक्कादायक आणि गंभीर आरोप केलेत. दरम्यान मारहाणीच्या व्हायरल व्हिडिओ संदर्भात पोलिसांनी स्वतःहून फिर्यादी होत खिंडकरवर गुन्हा दाखल केला. पोलीस त्याचा शोधावर असतानाच त्यांनी स्वतःहून बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात येत स्वतः सरेंडर केलं. एकीकडे न्यायासाठी रस्त्यावर उतरणं आणि दुसरीकडे एका तरुणाला अमानुष मारहाण करणं कितपत योग्य आहे असा सवाल आता दादा खिंडकरमुळे उपस्थित होतोय. dhananjay deshmukh यांचा साडू असणारा हा दादासाहेब खिंडकर आहे तरी कोण, त्याची दहशत किती, एकूणच त्याची सगळी हिस्ट्री या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार, मी राम पडवळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. दादासाहेब खिंडकर हा बीड तालुक्यातील बेलवाडी गावचा रहिवासी आहे. बाभळवाडी, बेडूकवाडी आणि बेलवाडी या तीन गावांची मिळून गट ग्रामपंचायत असून त्याचा तो सरपंच आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर हाच दादासाहेब खिंडकर dhananjay deshmukh यांच्यासोबत सावलीसारखा उभा असल्याचं बघायला मिळालं. न्याय मिळवण्यासाठी dhananjay deshmukh यांनी टाकीवर चढून केलेलं आंदोलन असेल की मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घेतलेली भेट असेल, प्रत्येक ठिकाणी हा समोर दिसतो. पण आता आपल्या एका जुन्या कारनाम्यांमुळे तो चांगला चर्चेत आलाय. त्यात दोन वर्षांपूर्वीचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात दादासाहेब खिंडकर आणि त्याची गँग ओमकार सातपुते या तरुणाला रिंगण करून एका शेतात बेल्ट, पाईप आणि काठ्यांनी रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करताना दिसतंय. यावर प्रतिक्रिया देताना dhananjay deshmukh यांनी सांगितलं की याबद्दल त्यांनाच प्रश्न विचारा, ते दोघे माध्यमांसमोर येऊन याचं स्पष्टीकरण देतील. त्यानंतर खिंडकर समोर येऊन म्हणाला की आमच्यासारख्या देशमुख कुटुंबाला मदत करणाऱ्या लोकांना टार्गेट केलं जाऊ लागले, त्याचाच एक भाग म्हणून माझा जुना व्हिडिओ आता व्हायरल करण्यात आलाय. ओमकार सातपुते आणि आमच्यातील सर्व गैरसमज समज दूर झाले असून आता आम्ही सोबतच आहोत. तो आमच्या घरातील वाद होता असं म्हणत खिंडकरने सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. ज्याला मारहाण झाली तो व्यक्ती समोर आला नसला तरी प्रकरण गंभीर असल्यामुळे पोलिसांनी स्वतः खिंडकर विरोधात सुमोटो तक्रार दाखल केली. अपहरण, कट रचणे आणि जीवे मारण्याचा प्रयत्न या गुन्ह्याखाली पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या व्हिडिओ नंतर दादासाहेब खिंडकर आणि टोळीचा आणखीन एक व्हिडिओ व्हायरल झाला. हा व्हिडिओ एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीसचा असून ठाकरे गटाचे Parmeshwar Satpute यांच्या घरावर सशस्त्र हल्ला करताना खिंडकर टोळी दिसत आहे. सातपुते यांच्या दारात उभ्या असलेल्या टाटा सफारी गाडीची हल्लेखोरांनी तोडफोड केली होती. त्यानंतर व्हिडिओमध्ये काही जण Parmeshwar Satpute यांच्यावर हल्ला करण्यासाठी पहिल्या मजल्यावर चढताना दिसत आहेत. त्यांच्या हातात काठ्या, कोयते, तलवारी अशी धारदार शस्त्रे आहेत. हल्लेखोर सातपुते यांच्यावर हल्ला करणार तेवढ्यात ते दरवाजा लावतात आणि पुढे मोठा होणारा अनर्थ टळला जातो. या संदर्भात फिर्यादीने त्यावेळी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला होता, पण राजकीय आश्रयामुळे त्याच्यावर कुठलीच कारवाई केली गेली नाही असं बोलल्या जाते. आपल्या घरावरील झालेल्या हल्ल्याचा जुना व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख Parmeshwar Satpute माध्यमांसमोर आले आणि त्यांनी दादासाहेब खिंडकर व टोळीची सगळी कुंडली सांगितली. त्यांनी नेमकं काय सांगितलं ते सविस्तर पाहूयात. खिंडकरची पहिली पार्श्वभूमी म्हणजे तो चोर, दरोडेखोर आणि रोड रॉबरी करायचा. त्याची कुख्यात टोळी होती ज्या माध्यमातून तो आपली दहशत निर्माण करायचा. माझं गाव बाभळवाडी असून मी दोन हजार अठरा पूर्वी दहा वर्ष या गट ग्रामपंचायतचा लोकनियुक्त सरपंच म्हणून काम पाहिलंय. दोन हजार अठरा मध्ये खिंडकरने राजकारणात प्रत्यक्ष एंट्री केली. माझ्या विरोधात बोगस पद्धतीने निवडणूक लढवली. तो आल्यापासून बेलवाडी गावात लोकांना मतदानाचा अधिकार नाहीये. लोकांच्या बोटांना फक्त शाई लावली जाते. वोटिंग त्याची टोळीच करते. धमकी देऊन दहशतीखाली याने मतदान करून घेतलं. चार मतांनी भ्रष्ट पद्धतीने याची बायको सरपंच म्हणून निवडून आली. उपसरपंच माझ्या गटाचा झाला. बावळवाडी आणि बेडूकवाडीमध्ये सहा सदस्यही माझेच निवडून आले, पण पुढे त्यांना देखील मारहाण केली आणि खोटे गुन्हे दाखल करून आपल्या गटात सामील करून घेतलं. आजपर्यंत त्याने एकही मासिक मीटिंग किंवा ग्रामसभा घेतलेली नाहीये. नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला देखील तो अशाच पद्धतीने पुन्हा निवडून आला. मारहाण झालेला ओमकार सातपुते हा माझ्या गावातील माझ्या भावकीतला तरुण असला तरी तो त्याच्याच गटातील आहे. त्याचं देखील त्याने अपहरण केलं आणि संतोष देशमुखांप्रमाणे अत्यंत क्रूरपणे त्याला मारहाण केली, पण सुदैवाने तो वाचला. आपल्या विरोधात जो गेला त्याला तो याच पद्धतीने मारतो आणि स्वतःच मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल करतो. मारहाणीचे व्हिडिओ माध्यमांमध्ये व्हायरल झाल्यानंतर त्याने ओमकार सातपुते, त्याचा चुलता आणि वडिलांना संपर्क केला आणि सांगितलं की तुम्ही एस पी साहेबांना जाऊन सांगा की आम्ही रील तयार करत होतो, आमचं घरगुती मॅटर आहे. जर माझ्यावर गुन्हा दाखल झाला, मला काही झालं तर मी तुमचं सगळं कुटुंब संपवून टाकतो, अशा पद्धतीची धमकी दादा खिंडकरने सातपुते कुटुंबियांना दिली. बीड जिल्ह्यात वाल्मिक कराडपेक्षा मोठा आका हा dada khindkar आहे. गेवराईचे माजी आमदार अमरसिंह पंडित हे त्याचे आश्रयदाते आहेत. त्यांच्या सहकार्यामुळे याची दहशत वाढली. माझ्या घरावर जेव्हा त्याने दहशतवादी हल्ला केला तेव्हा घराचं दार लावलं म्हणून मी वाचलो, नाहीतर मोठं हत्याकांड घडलं असतं. मी त्याच्यावर गुन्हा दाखल केला, मात्र राजकीय प्रेशरमुळे त्याला अभय मिळालं. उलट आमच्यावरच खोटा गुन्हा नोंद करण्यात आला. आमच्या परिसरात त्याची प्रचंड दहशत असून ग्रामपंचायतमध्ये देखील तो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतो. दादा खिंडकरवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. त्याची या परिसरात एवढी दहशत आहे की त्याच्या विरोधात कोणीही तक्रार देत नाही.
पीडित लोक समोर आले तर शंभर पेक्षा जास्त गुन्हे त्याच्यावर दाखल होतील. याच खिंडकरवर तडीपारीचा प्रस्ताव देखील होता, परंतु अमरसिंह पंडित यांच्या दबावामुळे त्याच्यावर कारवाई झाली नाही, असाही आरोप Parmeshwar Satpute यांनी केलाय. सोबतच आपल्याला न्याय न मिळाल्याने न्यायव्यवस्थेवरही त्यांनी ताशेरे ओढले. ते पुढे म्हणाले की दादासाहेब खिंडकर हा गुन्हेगारी लपवण्यासाठी, सहानुभूती मिळवण्यासाठी आणि प्रकाश झोतात देऊन पुन्हा गुन्हेगारी वाढवण्यासाठी dhananjay deshmukh यांच्यासोबत आहे. त्याला लोकांना दाखवायचं आहे की मी किती मोठ्या नेत्यांच्या, किती मोठ्या पोलीस प्रशासनाच्या आणि पत्रकारांच्या संपर्कात आहे. दरम्यान बीड शहरासह तालुक्यात दहशत माजवणाऱ्या समाधान खिंडकरवर यापूर्वीच एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तो दादासाहेब खिंडकरचा सख्खा भाऊ असून छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहात त्याची रवानगी केली होती. खुनाचा प्रयत्न, जाळपोळ, हल्ला करणे, दरोडा, अवैध शस्त्र बाळगणे, जीवे मारण्याची धमकी देणे असे गंभीर स्वरूपाचे सहा गुन्हे त्याच्यावर नोंद आहेत. स्वतः दादा खिंडकरवर देखील बारा गंभीर स्वरूपाचे गुन्हे असल्याची माहिती समोर येते. वीस ते पंचवीस जणांची टोळी करून अनेक गंभीर गुन्हे संघटितपणे केल्याचे देखील एफ I R मधून समोर येत आहे. ग्रामपंचायतवर आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी तो कोणत्याही पातळीला जातो असं त्याचे विरोधक सांगतात. आपल्याला आडवे येणाऱ्याला मारहाण करून दहशत माजवण्यासाठी त्याचे व्हिडिओ तो स्वतःच्या युट्यूब चॅनलवर टाकत होता. आता त्याने ते चॅनल डिलीट केले. त्याच्यावर आरोग्य सेवक भरती पदासाठी गरीब तरुणांकडून लाखो रुपये लुटण्याचा गुन्हा देखील दाखल आहे. santosh deshmukh प्रकरण घडल्यानंतर खिंडकर हा व्हाईट कॉलर गुंड बनला. सोबतच त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटला तत्वज्ञान देणाऱ्या वेगवेगळ्या रील्स देखील बघायला मिळतात. एवढे गंभीर गुन्हे असतानाही मस्साजोग येथे येणाऱ्या प्रत्येक राजकीय व्यक्तीसोबत तो दिसायचा. शरद पवार, आदित्य ठाकरे यांच्यापासून ते बीड जिल्ह्यातील जवळपास सर्वच नेत्यांसोबत त्याचे फोटो आहेत. santosh deshmukh यांची हत्या करताना आरोपींनी व्हिडिओ काढले होते. त्याचे फोटो दोषारोप पत्रातून काढून खिंडकरने व्हायरल केल्याचं बोललं जातंय. मस्साजोग प्रकरणाची प्रत्येक घडामोड माध्यमांसमोर पोहोचवण्यासाठी त्याने एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला होता, ज्यात सर्व पत्रकार मंडळी आणि स्वतः अंजली दमानिया ह्या देखील होत्या. dhananjay deshmukh यांचा साडू असलेला सराईत गुन्हेगार दादासाहेब खिंडकरचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता तो पोलिसांना शरण गेलाय. त्याला आता न्यायालयासमोर हजर करून त्याची पोलिसांकडून रिमांड घेतली जाईल. चौकशीमध्ये दोषी आढळल्यास त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं पोलीस प्रशासनाने स्पष्ट केलंय. त्यामुळे त्याच्या अडचणीत आता मोठी वाढ झाल्याचं बघायला मिळतंय. दादासाहेब खिंडकरचा हा सगळा इतिहास जाणून घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? बीडमधील नवनवीन व्हिडिओ व्हायरल करण्यामागे कुणाचा हात आहे? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.